मित्रांनो, D R T lectures YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. पाठीमागच्या काही लेक्चर्समध्ये आपण या चॅनेलच्या माध्यमातून केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या भरती परीक्षा आयोजित केल्या जातात त्या भरती परीक्षांच्या संदर्भामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांच्या संदर्भात आपण पाठीमागच्या लेक्चरला माहिती बघितलेली होती. त्याचबरोबर इतर परीक्षांच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे घटक असे आहेत की ज्या घटकांच्यावरती परीक्षेला प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता आहे, अशाही काही महत्त्वाच्या घटकांची माहिती आपण पाठीमागच्या काही लेक्चर्समध्ये बघितलेली होती. अशाच एक महत्त्वाचा घटक जो परीक्षेमध्ये इथून पुढच्या परीक्षांच्यामध्ये वारंवार विचारली जाण्याची शक्यता आहे, कारण आता तो सगळ्यात जास्त ट्रेंडमध्ये असलेला आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजे आर्टिफिशियल इंटेजि इंटेलिजन्स, म्हणजे जे कृत्रिम ज्ञान वगैरे आपण म्हणतो किंवा ए आय म्हणतो, या ए आयच्या संदर्भामध्ये परीक्षेला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण या लेक्चरमध्ये ए आयच्या संबंधित असणारे काही महत्त्वाचे घटक की जे परीक्षेला परीक्षेच्या परीक्षेला प्रश्नांच्या माध्यमातून विचारले जाऊ शकतात ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. याची विभागणी आपण दोन भागांच्यामध्ये केलेली आहे. हा आता पार्ट वन आहे. यामध्ये आपण काही घटक बघणार आहोत की जे ए आयशी स संबंधित आहेत आणि जे परीक्षेला विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आपण या पार्टमध्ये काही महत्त्वाचे घटक बघूयात आणि पुढच्या पार्टमध्ये महत्त्वाचे घटक बघूयात. हे सगळं बघण्या अगोदर तुम्ही अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा की जेणेकरून या ठिकाणी चॅनेलच्या माध्यमातून येणारे जे वेगवेगळे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पाहता येतील. त्याचबरोबर तुमच्या इतर मित्रांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. चला तर आपण आजच्या लेक्चरला आर्टिफिशियल इंटेलिज इंटेलिजन्स जे काय जे एक संकल्पना किंवा जी संज्ञा आहे ती काय आहे ते आपण या ठिकाणी बघूया. तर सर्वात प्रथम आर्टिफिशियल इंटेजिल इंटेलिजन्सला कृत्रिम बुद्धिमत्ता असं म्हटलं जातं. आपण इंटेलिज इंटेलिजन्स म्हणजे बुद्धिमत्ता. आता बुद्धिमत्ता प्रत्येकाकडे असते, काही सगळं सर्वांच्याकडे ती दैवी शक्ती म्हणून ओळखली जाते, काही जणांच्याकडे ती जन्मजात अवगत असते, काही जण नंतर मग वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी करून ती मिळवतात. आता कृत्रिम बुद्धिमत्ता कशा प्रकारची असते ती या ठिकाणी आपण बघणार आहोत. आजकाल याच्या संदर्भात एक महत्त्वाच्या वेगळ्या गोष्टी समोर आलेल्या पाहायला मिळतात. आता जर आपण बघितलं तर जॉन मॅकार्थी यांनी एकोणीसशे छप्पन्न साली आर्टिफिशियल इंटेजिल इंटेलिजन्स जी एक संकल्पना आहे त्या संकल्पनेचा शोध लावला. कालांतरानं या जी जी संकल्पना आहे त्या संकल्पनेमध्ये वेगळ्या प्रकारच्या सुधारणा होत गेल्या आणि याची जी मागणी आहे किंवा याचा जो प्रसार आहे तो प्रसार कालांतराने मग वाढत गेला. भविष्यात याच तंत्रज्ञानाचा बोलबाला असण्याची सर्वात जास्त शक्यता आहे. भविष्यात आर्टिफिशियल इंटेज इंटेलिजन्स हे तंत्रज्ञान मानवी जीवनाचा एक महत्त्वाचा हिस्सा बनेल. छोट्या छोट्या कामांच्यामध्ये आपण ए आय तंत्रज्ञान आता वापरत असलेलं पाहायला मिळतं. पुढच्या काही कालखंडामध्ये I T क्षेत्र असेल, त्याचबरोबर मानवाच्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा या आर्टिफिशियल इंटे इंटेलिजन्सचा म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा आपण या ठिकाणी उपयोग करणार आहोत. कारण उपयोग ते एक पुढच्या काळातील मानवाच्या संदर्भातील अविभाज्य घटक असणार आहे. त्यामुळं परीक्षेच्या दृष्टिकोनाच्या बरोबरच मानवी जीवनाच्या दृष्टिकोनातूनही आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा घटक महत्त्वाचा आहे. आता मशीन लर्निंग हा सुद्धा एक आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक भाग आहे, ज्यामध्ये ए आयवर आधारित मशीनचा मशीन जुना डेटा एकत्र करून त्याच्यावरती माहिती जाणून घेते आणि त्याच्यामध्ये आपल्या गरजेनुसार बदल करते. अशा प्रकारे आर्टिफिशियल इंटेलिज इंटेलिजन्स आहे. आता याच्या संदर्भातील जर आपल्याला माहिती बघायची म्हटलं तर भारतामध्ये याचा प्रशासकीय दृष्टिकोनातून कशा प्रकारे वापर केला जातो तेही या ठिकाणी बघणार आहोत. किंवा एक कृत्रिम बुद्धिमत्ता आर्टिफिशियल इंटे इंटेलिजन्स हे स्मार्ट सिटी किंवा प्रशासकीय वापराच्या संदर्भामध्ये कुठं आहे ते आपण बघूया. पहिला घटक आहे तो म्हणजे भारतातील पहिली ए I C T G आहे ती भारतातील आपल्या पहिली A I C T Lucknow ही आहे. उत्तर प्रदेशामधील असणार हे महत्त्वाचं शहर आहे की जे आपल्या भारतातील पहिली ए I C T म्हणून ओळखली जाते. त्याचबरोबर देशातील पहिला ए आय जिल्हा कोणता असेल? आता आपण आपल्या देशातील राज्य बघतो, केंद्रशासित प्रदेश बघतो. या राज्य केंद्रशासित प्रदेशामध्ये असणारे अनेक जिल्हे आहेत, विभाग आहेत. त्या विभागांच्या मधील किंवा जिल्ह्यांच्या मधील आपल्या महाराष्ट्र राज्यातील कोकण विभागात असणारा सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे तो सिंधुदुर्ग जिल्हा देशातील पहिला ए आय जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यानंतरचा पुढचा महत्त्वाचा घटक आहे सिक्कीम. आता ए आय या संकल्पनेवरती किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स या संग या तंत्रज्ञानावरती आधारित असणारं ट्रॅफिक मॅनेजमेंटची सिस्टीम असलेलं पहिलं राज्य म्हणून सिक्कीम या राज्याला ओळखलं जातं. हाही आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारला जात जाऊ शकतो की ए आय या तंत्रज्ञानावरती आधारित असणारं ट्रॅफिक मॅनेजमेंटची सिस्टीम असलेलं पहिलं राज्य कोणतं, तर महाराष्ट्र हे राज्य आहे. तर आपल्या महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्राच्या संदर्भात विचार करायला गेलो तर एक मे दोन हजार पंचवीसपासून प्रशासकीय कामकाज जे आहे त्या प्रशासकीय कामकामा कामकाजामध्ये ए आयचा वापर करण्यात येणार आहे. ही सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची बाब आहे किंवा हे परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. बिहार या राज्यामध्ये जो टपाल विभाग आहे या टपाल विभागामध्ये ए आयचा सर्वप्रथम वापर केला गेला आहे. त्याचबरोबर हरियाणा सरकारचा सारथी ए I chatbot सरकारी सेवा लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एक महत्त्वाची साईट आहे किंवा महत्त्वाची गो तंत्रज्ञान आहे. तंत्रज्ञानामध्ये हे ए आय वापरलं जातं. त्याचबरोबर संसद भाषिणी, संसदेचं कामकाज विविध भाषांच्यामध्ये ट्रान्सलेट करण्यासाठी ए आयचा वापर केला जातो. म्हणून आपण जर बघितलं तर हे स्मार्ट सिटी किंवा प्रशासकीय वापरांच्या संदर्भामध्ये हे आर्टिफिशियल इंटेलिज इंटेलिजन्स हे अशा प्रकारे काम केलं करतं. आता या संदर्भामध्ये परीक्षेला वेगवेगळ्या प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न येण्याची शक्यता आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण हे सर्व बघितलेलं आहे.
आता पुढं जर बघितलं तर सुरक्षेच्या आणि संरक्षण व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून ए आय काय काम करतं हे आपल्याला इथं बघायचं आहे. ए आय इंद्रजाल ही जागतिक जगातील पहिली ए आय स्वल स संचलित अँटी ड्रोन प्रणाली आहे जी आपल्या भारतानं बनवलेली आहे. म्हणजे आत्ताच आपण जो सिंदूर हल्ला बघितला, त्या सिंदूर हल्ल्यामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रोन किंवा ते नेस्तनाबूत करण्याचं जे काम ज्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून केलं जातं, अशी अँटी ड्रोन प्रणाली जी आहे ती ए आय संचलित जगातील पहिली अँटी ड्रोन प्रणाली भारतानं ए आय या तंत्रज्ञानावरती आधारित बनवलेली आहे. त्याचबरोबर ए आय यावरती आधारित रिअल टाईम वन इशारा प्रणाली वापरणारं मध्य प्रदेश हे देशातील पहिलं राज्य आहे. त्याचबरोबर पेंच व्याघ्र प्रकल्प आहे, त्या पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये जगातील आग शोधण्यासाठी ए आय जंगलातील सॉरी जंगलातील आग शोधण्यासाठी ए आय प्रणालीचा वापर करण्यात येणार आहे. म्हणजे आपण बघतो की सुरक्षा आणि संरक्षण व्यवस्थेमध्ये सुद्धा ए आय किंवा आर्टिफिशियल इंटे इंटेलिजन्स ही जी गोष्ट आहे महत्त्वाची जबाबदार आहे किंवा जबाबदार म्हणजे चांगल्या प्रकारे काम करते, म्हणून या ठिकाणी याचं महत्त्व जास्त आहे. आता जर आपण बघितलं तर याच्या संदर्भातील घोषणा काही किंवा परिषदा आयोजित केल्या गेलेल्या आहेत. यामध्ये global India A I summit दोन हजार चोवीस ही नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. तर कर्नाटक या राज्याने व्याफे ए आय केंद्र स्थापन केलेलं आहे. अशा प्रकारे हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे या ठिकाणी आपल्या देशामध्ये सर्वत्र काम करतं किंवा देशातील वेगवेगळ्या घटकांच्या संदर्भात हे महत्त्वाचं आहे. आता हे आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे, म्हणून आपण या ठिकाणी या संदर्भातील माहिती बघितलेली आहे. या संदर्भातील अधिक माहिती आपण पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्रांच्यापर्यंत ही सर्व माहिती शेअर करा. Thank you.